नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा सन 2024 इयत्ता पाचवी विषय इंग्रजी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजीची प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणाचे सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणाचे सोडवणार आहोत. याचा मुलांना नक्कीच फायदा होईल. त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, इथे पहिला प्रश्न आपल्याला असा दिला आहे, which of the following sentence is incorrect. आता याच्यामध्ये बघा, September has 31 days हे इनकरेक्ट आहे, कारण सप्टेंबरमध्ये 30 डेज असतात, त्याच्यामुळे हे वाक्य इनकरेक्ट आहे. There are 7 days in a week, आठवड्यामध्ये 7 दिवस असतात, हे करेक्ट सेंटेन्स आहे. A spider has 4 leg हे इनकरेक्ट आहे, कारण स्पायडरला 8 लेग्स असतात. पुढचं बघा, त्याच्यामुळे हे पण इनकरेक्ट आहे. There are number of star in the sky हे करेक्ट आहे. मग आपल्याला विचारत इनकरेक्ट, मग बघा A and C is incorrect, मग ऑप्शन नंबर 2 हे आपलं आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, where will you use the word tiger in the following list to arrange it alphabetical order. आता बघा, इथे टायगर हा शब्द या शब्दांच्या कुठे येणार आहे ते आपल्याला सांगायचं आहे. मग बघा, इथे टी आहे, बघा डायमंड हे फर्स्ट येणार आहे, त्याच्यानंतर फीदर आणि त्याच्यानंतर बघा टी हे लेटर येतं, म्हणजे यसच्या अगोदर पण टी येतं. मग इथे पण टी आहे, इथे पण टी आहे आणि इथे पण टी आहे. मग आपण सेकंड बघतो, इथे आय आहे आणि इथे डब्ल्यू आहे, इथे एच आहे. मग आयच्या अगोदर सुद्धा डब्ल्यू येतो, म्हणून मग थ्रो 3 नंबरला, आणि बघा डब्ल्यूच्या अगोदर आहे तर म्हणजे थ्रोच्या नंतर टायगर येणार आहे आणि त्याच्यानंतर 20 आणि 6 नंबरला स्क्विरल. आता बघा, मग आपल्याला विचारलं टायगर हा शब्द कोणत्या शब्दाच्या नंतर किंवा आधी येईल, मग इथे येणार आहे आफ्टर थ्रो, कारण थ्रो या शब्दाच्या नंतर टायगर हा शब्द येणार आहे, म्हणून आपल्या इथे आन्सर आहे option number first. Next one, find the proper word in the following sentence respectively. आता इथे बघा, brush your teeth and wash your face, option number 4. Next question आहे, choose the correct alternative of rhyming words at the place of question mark respectively. आता इथे बघा रायमिंग वर्ड शोधायचे आहेत. मग माऊसला हाऊस येतं, प्लेन्सला ग्रेन्स येतं, गनला सन, किंगला विंग. मग आपल्या या क्वेश्चनचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 3. नेक्स्ट क्वेश्चन आहे, which of the given sentence is correct sentence for the picture. आता बघा, या चित्राशी संबंधित कोणतं वाक्य आपल्याला योग्य आहे असं विचारलेलं आहे. मग बघा, the dog is sitting under the tree, कुत्रा झाडाखाली बसलेला आहे, ऑप्शन नंबर 2. नेक्स्ट क्वेश्चन आहे, which punctuation marks are used in the following sentence. मग बघा, याच्यामध्ये कोणतं पंक्च्युएशन मार्क्स यूज केलेले आहेत. Don't worry Aman, I will do your work for you. आता बघा, इथे कॉमा दिला आहे, त्याच्यामुळे हे आहे.
हे यूज केलेलं आहे. डबल इन्व्हर्टेड कॉमा इथे कुठे दिसतोय का नाही, मग हे यूज केलेलं नाही आहे. फुल स्टॉप आहे, ॲपॉस्ट्रॉफी पण इथे बघा, इथे पण आहे ॲपॉस्ट्रॉफी आणि इथे पण आहे, म्हणजे हे सुद्धा यूज केलेलं आहे. मग A C and D is correct. मग only A C D are correct. Option number 4 हे आपल्या क्वेश्चनचं आन्सर आहे. पुढचा प्रश्न बघा, Read the following news headline and find which subject given news headline related to. BCCI appoints Amol Muzumdar as women's cricket team head coach. मग हे कशाशी संबंधित आहे तर स्पोर्ट्सशी. Option number first. Next question आहे, find the wrong pair of riddle and its answer. I have four leg but I cannot walk. मला चार पाय आहेत पण मी चालू शकत नाही. चेअर हे करेक्ट आहे. I eat grass, I give milk. मी गवत खाते, मी दूध देते. फॉक्स का नाही, हे इनकरेक्ट आहे. I am not a bird but I can fly. मी पक्षी नाही पण मी उडतो. काईट करेक्ट आहे. I have teeth but I can't bite. मला दात आहेत पण मी चावत नाही. कॉम्ब, कंगवा बरोबर आहे. मग आपल्याला विचारलं होतं कोणतं रॉंग पेअर विचारतं, मग रॉंग पेअर कोणते? ऑप्शन नंबर 2 हे आपल्या क्वेश्चनचं आन्सर आहे. नेक्स्ट आहे, choose the correct sentence for seeking permission. आता इथे आपल्याला परमिशन काढायची आहे, म्हणजे परवानगी काढायची आहे. मग बघा, हॅलो पीपल ऑन अर्थ, नमस्कार पृथ्वीवरील लोकांनो, हे येणार आहे का नाही? Please come over to my house on Sunday. मग याचा अर्थ काय? कृपया रविवारी माझ्या घरी या. मग ही विनंती केली, परमिशन आहे का नाही? Aren't you feeling well? Aren't you feeling well म्हणजे तुला बरे वाटत नाही का? Can I call my parents? मी माझ्या पालकांना कॉल करू शकते का असं. मग इथे फोर्थ नंबर ही काय आहे? परमिशन आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, select the correct option and complete the sentence. She doesn't get up at 6:30 AM. मग डझंटचा ॲपॉस्ट्रॉफी कुठे करेक्ट आहे तर बघा डझंट यांच्यानंतर ॲपॉस्ट्रॉफी पाहिजे, ऑप्शन नंबर 2. नेक्स्ट क्वेश्चन आहे, choose the correct option of punctuation marks for underline sentence. A say where are you going. मी ते क्वेश्चन विचारलं, मग काय येणार आहे? Question marks, option number 4. Next आहे, which body parts is used for tasting the food. आपण अन्नाची चव घेण्यासाठी कोणता ऑर्गन वापरतो, कोणता बॉडी पार्ट्स वापरतो? तर आपण टंग वापरतो, म्हणजे जिभेचा वापर करतो. म्हणून मी आन्सर आहे option number 1. Look at the clock, what time will it be after 45 minute. बघा अजून 15 मिनिटानंतर, सॉरी अजून 45 मिनिटानंतर किती वाजणार आहेत असं विचारलं आपल्याला नाही. आफ्टर 45 म्हणजे 45 मिनिटानंतर. मग बघा 45 मिनिट्स केव्हा होतात? बघा हे हाफ 9 आणि इथे परत 45, म्हणजे 45 म्हणजे इथे येणार आहे मिनिट कटा, म्हणजे 9 पास्ट 50 minute की नाही. मग त्यालाच आपण काय म्हणतो? क्वार्टर पास्ट नाईन, म्हणजे 9 वाजून 15 मिनटं. 9 वाजून 15 मिनटं त्याला आपण काय म्हणतो? Quarter past nine. Option number 4 हे आपल्या क्वेश्चनचं आन्सर आहे. पुढचा प्रश्न बघा. Choose the sentence which has correct punctuation mark. Let me go please. आता let me go please म्हणजे काय? तर मग बघा इथे योग्य पंक्च्युएशन मार्क्स कुठे दिलेला आहे? Let me go now, sorry, let me go please, कृपया मला जाऊ द्या. इथे काय क्वेश्चन मार्कची गरज नाही. Are you ready? आपण तयार आहात का? मग इथे क्वेश्चन मार्क्स पाहिजे. इथे दिले का? नाही दिले. Javed, Robert and Farhan are good friends. इथे फुल स्टॉप पाहिजे होतं. What a great surprise. मग इथे काय येणार आहे? एक्सक्लेमेशन मार्क्स हे करेक्ट आहे, म्हणून आपल्या इथे आन्सर आहे ऑप्शन नंबर 4. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, look at the greeting cards and read the message, choose the proper date. आता डे हॅपी रिपब्लिक डे. आता बघा इथे हॅपी रिपब्लिक डेचं विचारले, मग आपल्याला माहिती आहे रिपब्लिक डे कधी असतो? तर 26 जानेवारी. मग 26 जानेवारी, option number 3. Next question, select the correct option for the following sentence. The sun is always in the dot dot direction at 7 AM. मग बघा सन ऑलवेज 7 AM म्हणजे सकाळी 7 वाजता सूर्य कुठल्या दिशेला असतो? तर ईस्ट. सूर्य सकाळी पूर्वेकडे असतो, मग east, option number first. Next question, find out the set of missing letter of the meaningful word from the following. आता इथे बघा स्पिअरची स्पेलिंग आहे, मग SPHERE, मग इथे काय येणार आहे? ई ई. मग बघा इथे पण ई ई आहे आणि इथे पण ई आहे, मग या दोघांपैकी एक आपलं उत्तर आहे. मग इथे बघा CIRCLE, I C पाहिजे, मग इथे OC आहे, चुकले. सर्कलची स्पेलिंग आहे CIRCLE, circle हे बरोबर आहे. आणि इथे बघा TRIANGLE, triangle, म्हणून हे योग्य आहे. CUBE cube हे बरोबर आहे. CONE कोन. मग आपल्या इथं आन्सर आहे ऑप्शन नंबर 3. यातले लेटर्स की पूर्ण अर्थपूर्ण शब्द तयार होतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, which of the singular plural pair is correct? Woman, womans हे चुकीचे आहे. वाईफ, वाईव्ज बरोबर आहे. बुश, बुशेस करेक्ट आहे. ऑक्स, ऑक्सेस नाही, ऑक्स ऑक्सेन येतं. मग वाईफ आणि बुश हे बरोबर आहे. मग only B and C correct, option number 2. बघा, from the following sentence which is the sentence in the past tense. आपल्याला भूतकाळातलं वाक्य शोधायचं आहे. I will give it back to you tomorrow. मी उद्या तुझ्या घरी परत येईन. मी उद्या परत येईन असं आहे की नाही?
मग हे काय टुमारो म्हणजे काय? Future. I am drawing a picture, मी चित्र रेखाटत आहे, हे प्रेझेंटमधलं आहे, वर्तमान काळातलं आहे. Dinosaur lived on the earth million of year ago. मग ॲगो म्हणजे हे पास्ट टेन्समधलं कोणतं सेंटेन्स आहे? तर option number 3. People will land on Mars म्हणजे काय? लोक मंगळावर उतरतील, म्हणजे हे फ्युचरमधलं सेंटेन्स आहे. मग आपल्याला पास्ट टेन्समधलं पाहिजे होतं, म्हणून मग इथे ऑप्शन नंबर 3 हे आपल्या या क्वेश्चनचं आन्सर आहे. पुढचा प्रश्न बघा, Select the mismatch pair of animals sounds and its living place respectively. आता मंकी चॅटर ट्रीज बरोबर आहे, मंकीचा आवाज आहे चॅटर आणि राहतो ट्री, बरोबर आहे. टायगर रोअर केव हे पण बरोबर आहे. कॅमल ग्रंट डिझर्ट बरोबर आहे. आता पिगचं मात्र काय आहे? पिगचं साऊंड आहे ग्रंट आणि राहतो पेन किंवा शेडमध्ये. मग इथे साऊंड त्याचा चुकलं आहे बिलो, म्हणून मग इथं आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 हे मिस करेक्ट आहे, मिसमॅच आहे. पुढचा प्रश्न आहे, Choose the correct slogan which is related to blood donation. मग बघा या क्वेश्चनचा आपला आन्सर योग्य आहे, Donate blood save lives, option number 2. पुढचा प्रश्न बघा, Choose the correct option for making a request. My sister Jyoti forget her pen drive and want to borrow it. Please give me your pen drive, option number 2. Next question आहे, बघा इथे आपल्याला हे एक पॅसेज थोडंसं वाचायचं आहे आणि त्याच्या खालचे क्वेश्चन्स आपल्याला सॉल्व्ह करायचे आहेत. What is mean by the word astronaut? मग बघा, the word astronaut means a person who travel in a space. बघा इथे आन्सर आहे a person who travel in a space, option number first. Next question, who was the first astronaut in the world? मग बघा जगामध्ये सगळ्यात पहिला ॲस्ट्रॉनट कोण आहे? तर बघा Yuri Gagarin was the first person in the world. मग आपलं उत्तर आहे option number fourth. Next question, which of the following sentence is correct? Rakesh Sharma was travel into space on 12th April 1961. मग इथे बघा इथे 3 एप्रिल आहे, त्याच्यामुळे हे कसं आहे? रॉंग आहे. Rakesh Sharma see the blue ocean, green land and snow capped dazzling Himalayas. हे करेक्ट आहे. बघा इथे दिलेलं आहे, हे वाक्य कसं आहे? करेक्ट आहे. Rakesh Sharma could identify whole world easily from space. Easily केलं आहे का, सहज झालं आहे का? हे नाही, त्याच्यासाठी अथक प्रयत्न आहेत, आहे की नाही, म्हणून मग हे सुद्धा रॉंग आहे. Rakesh Sharma rocketed Out into space with two other American astronaut. आता बघा, इथे रशियन ॲस्ट्रॉनट होते, म्हणजे त्यांच्याबरोबर रशियन ॲस्ट्रॉनट होते. मग इथे अमेरिकन दिले म्हणून मग हे सुद्धा रॉंग आहे. मग आपल्याला करेक्ट विचारले, मग करेक्ट कोणता आहे? तर ऑप्शन नंबर 2. बघा, या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये इंग्रजीची प्रश्नपत्रिका सोडवून घेतलेली आहे. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्ताची प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही तिथे जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. Thank you.